जातकाध्याय काही वेळेला पुष्कळदा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. पुष्कळ वेळेला काही लोकांची जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थळ त्यांना काही माहिती नसते. अशा वेळेला त्यांना भविष्य जाणून घेण्याची खूप इच्छा असते आणि त्यावेळेला त्यांचं आपण पत्रिका कशी काढावी याबद्दलचं मार्गदर्शन या नष्ट जातकामध्ये दिलेलं आहे. ज्या व्यक्तीची आधान जन्मकाल ज्ञात नाही किंवा पुसूनही त्याला काही विचारूनही सांगता येत नाही, त्यावेळेला प्रश्न लग्नामध्ये ज्या राशीचा पूर्वार्ध उदित होत असेल, अर्थात पंधरा अंशाच्या आतमध्ये लग्न असेल तर उत्तरायणामध्ये जन्म झाला व पंधरा अंशाच्या पुढे जर प्रश्न कुंडलीतील लग्न येत असेल तर दक्षिणायनामध्ये त्याचा जन्म झाला असं आयन निश्चित करता येतं. अर्थात सम्यकतया विश्वास पूर्वक विचारणाऱ्या व्यक्तीला नष्ट व्यक्तीचेच नष्ट जातक काढायला हवे. विलग्नात अर्थात विशिष्ट लग्न विज्ञाय, विशिष्ट लग्न समजल्यानंतर त्याच्या आधारावर जन्माचे ज्ञान करता येते. वि शब्दाने अभिप्रेत विशिष्ट तत्कालीन कालकला अर्थात उदय, अरुण, सूक्ष्मादी लग्नाचा विचार करता येतो. वि शब्दाची व्याख्या मागे होरत्य होरात्र विकल्पमेक्यो अशी केलेली आहे. याच प्रमाणे ज्याचे आधार लग्न ज्ञात नाही त्याने प्रश्न लग्ना प्रश्न लग्न विचारल्यानंतर त्यावेळेला जे प्रश्न लग्न येते ते पहिले पंधरा अंशाच्या आत असेल तर त्याचा उत्तरायणात जन्म झाला आणि पुढे असेल पंधरा अंशाच्या तर दक्षिणायत जन्म झाला. अशा प्रकारचे निदान आपण करू शकतो. संपूर्ण नष्ट जातकामध्ये सूर्य, चंद्र आणि गुरु व लग्न हे या चार गोष्टी जाणणे अत्यंत आवश्यक आहे. बाकीच्या गोष्टी स्वयंमेव प्रगट होत जातात. जन्मकालीन गुरुचे ज्ञान कसे होणार? तर जर जन्म लग्नाच्या वेळेला जो द्रेष्काण उदित असेल, एका राशी तीन द्रेष्काण असतात. जन्म लग्न जे ज्या राशीचा असेल त्यामध्ये प्रथम द्रेष्काण उदित होतोय, द्वितीय, तृतीय हे बघावं लागतं. जर प्रश्न लग्नाच्या राशीमध्ये प्रथम द्रेष्काण उदित होत असेल तर तो प्रश्न लग्नाची राशीमध्ये हम्म तर तो प्रश्न लग्नाच्या म्हणजे लग्नीच गुरु असेल. जर द्वितीय द्रेष्काण उदित होत असेल तर पंचमात असेल आणि तृतीय द्रेष्काण उदित होत असेल तर भाग्यात असेल. त्यानंतर त्या व्यक्तीचं वय आपण पाहावं आणि त्या वयानुसार आपण गुरुला ज्या त्रिकोणात स्थान मिळालेलं आहे तिथून पुढे तितके वर्ष त्याला हलवावं, पुढे पुढे न्यावं. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीचा गुरु हा भाग्यात आला आणि जर त्याला पुढे त्याचं वय हे समजा साठ असेल आणि मग त्याचा त्या वयानुसार आपण त्याचा गुरु काढावा आणि त्या राशीमध्ये तो गुरु तसा पुढे पुढे सरकत न्यावा. अशा प्रकारे ज्ञात गुरु आपल्याला काढता येतो. जर प्रश्न लग्नामध्ये सूर्य असेल तर सूर्याचा द्रेष्काण असेल तर ग्रीष्म ऋतू, अन्य ग्रह कोणी शनी वगैरे असेल तर शिशिर ऋतू, शुक्र असेल तर वसंत ऋतू, चंद्र असेल तर वर्षा ऋतू, बुध असेल तर शरद ऋतू आणि गुरु असेल तर हेमंत ऋतू ऋतू असे ऋतूचे अध्याय आपण बघावे.
जर एखादी व्यक्ती सात एक चौऱ्याण्णव ला सायंकाळी चार पस्तीस ला प्रश्न करील तर त्यावेळेला मिथुन लग्न किंवा मिथुन लग्नाचा पूर्वार्धामध्ये प्रथम द्रेष्काणांत उदय होत असेल तर लग्नामध्ये पूर्वार्ध असल्याने उत्तरायण येईल. प्रथम द्वितीय द्रेष्काण संधीमध्ये येत असल्यामुळे लग्न राशी मिथुन किंवा तुला जन्मकालीन गुरु असेल. लग्नामध्ये कोणी ग्रह नाही म्हणून लग्नगत द्रेष्कानेश बुधाची ऋतू शरद त्यामध्ये जन्म झाला पाहिजे. शरदामध्ये जन्म आल्यानंतर कन्या तुला मास यामध्ये जन्म स्वतः संभवित आहे, परंतु उत्तरायण संगत सिद्ध नाही. ऋतू परिवर्तन प्रकार चंद्र जर पूर्वगत आयन व ऋतूचे भेद पाहिले तर चंद्र, बुध, गुरु आणि शुक्र, मंगल, शनी हे अदलबदल घ्या घ्यावे लागतात. अर्थात वर्षा, वसंत, शरद, ग्रीष्म, हेमंत, शिशिर या ऋतुयुगलामध्ये अयनाचे अनुकूल ऋतू पाहावे लागतात. उदित द्रेष्काणाबरोबरच दोन भाग करावे. पूर्वार्धामध्ये ऋतूचा पहिला मास, उत्तरार्धामध्ये दुसरा मास. तेव्हा गतांश व द्रेष्काणार्धाचे अनुपाताने तिथीचे अनुमान करावे. एक वर्षामध्ये दोन अयन व सहा ऋतू आहेत. वर्षा, शरद, हेमंत, दक्षिणायन व शिशिर, वसंत, ग्रीष्म उत्तरायणाचे ऋतू आहेत. जर ऋतू आयनाचे भेद पाहिले तर अदल बदल करून आयनामध्ये सात त्यांचे अनुकूल ऋतू जाणून घ्यावे. एक दृष्कांत दहा अंशाच्या बरोबर आहे, तेव्हा एक ऋतूमध्ये दोन सौरमास साठ दिन किंवा दोन राशी सूर्यगोचर होते. तेव्हा द्रेष्काणाचा अर्धा भाग त्याबरोबर येईल मासाबरोबर. आपल्या पूर्वोक्त उदाहरणामध्ये दृष्काणाचा द्वितीयांशही उदित आहे, म्हणून शरद ऋतूचा दुसरा मास म्हणजे सूर्यामध्ये म्हणजेच तुला तुळामध्ये सूर्य असताना जन्म झाला. पुढे अनुताप करून पाच अंश म्हणजे तीनशे कला पासून तीस दिवस पासून दहा कलाने दिन प्राप्त होतो. अशा विधीने तुलाच्या अंतामध्ये संक्रांतीच्या आसपास जन्म सिद्ध होतो. या विधीने सर्वत्र तिथी ज्ञान करता येते. तिथी ज्ञानाचा विकल्प या प्रसंगामध्ये पुष्कळ होरा शास्त्रज्ञ विद्वानांचे मत असे आहे की प्रश्न समयी सूर्य ज्या राशी अंशात असेल तितकेच पुढे शुक्ल प्रतिपदा पासून मोजावे आणि मग खरी तिथी येईल. जर सूर्य व तिथीच्या गणिताद्वारा जन्मचंद्राचे ज्ञान पण संभव होते. जर प्रश्नाच्या वेळी रात्री बली लग्न असेल तर तो दिवसा व दिनबली लग्न असेल तर रात्री जन्माला आला असे समजावे. लग्नाच्या गतांशाने अनुतापद्वारा दिन व रात्री यांचा गतभाग जाणून इष्ट कालामध्ये जाणे आपण जाऊ शकतो. अर्थात जितके अंश गेलेले तितकी घडी या प्राय रात्र किंवा दिनची दिवसाची व्यतीत झालेली असते. कला विकलापासून वर्तमान घडीपर्यंत पल विपल जाणून इष्टकाल आपल्याला काढता येतो. अशा प्रकारे पूर्वप्राप्त सूर्याची राशी व जन्म घड्या ज्ञात असेल तर जन्मलग्न जाणणे सुलभ होते. अशा प्रकारे पूर्वप्राप्त सूर्याची राशी आपल्याला जन्म लग्न जाणण्यास उपयुक्त होते. आपल्या उदा पूर्वोक्त उदाहरणामध्ये वृश्चिकादीमध्ये जन्म आलेला आहे. प्रश्नकालीन सूर्यगतांश बावीस आहे, म्हणून तत्कालीन कार्तिक शुक्ल प्रतिपदा मध्ये बावीस दिवस जोडले तर ते मार्गशीर्ष कृष्ण सप्तमी तिथीमध्ये प्राय जन्म झाला. दीनबली राशीच्या राशीचे प्रश्न असल्याने रात्रीमध्ये जन्म आहे. तसेच दहा अंश व्यतीत होण्या झाल्यावर रात्रीची दहा घडी बीत चुकी, रात्रीचे दहा वाजून गेलेले आहे. इतके उपकरण ज्ञात झाल्यानंतर सर्वप्रथम गुरुचे भगनकाल पृच्छकाचे दृश्य अनुमानित आयुचे समन्वय करून वर्ष मास अयन ऋतू दिन रात इत्यादी पासून आधारित समस्त गोष्टी जाणून घेता येतात. चंद्रमास जाणण्याची विधी.
काही आचार्यांचे मत आहे की प्रश्न वेळी चंद्र ज्या नवमांश राशीमध्ये असेल त्या नवमांशाचे ज्योतिष नक्षत्रापासून संकुचित मास ही त्याचा जन्मसमय चंद्रमास आहे. प्रश्न समयामध्ये एक पाच नऊ मध्ये जो राशी जी राशी पडेल त्याच्यामध्ये जो स्वाभाविक सर्वाधिक बली असेल तीच जन्मराशी अर्थात त्याच राशीमध्ये त्याचा जन्म झाला असे समजावे. तर इतकं वाचून आपण आज इथं थांबूयात. याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचू. धन्यवाद.